CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी. नारायणगाव येथील हलगी सम्राट केरबा पाटील संस्था, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे विकास प्रतिष्ठान व ग्रामपंचायत वारूळवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या निमित्ताने शाहीर ठकसेन शिंदे यांच्या शाहिरी गाण्यांनी कार्यक्रमाची सुरुवात झाली. लावणी साम्राज्ञी सीमा पोटे, प्रसिद्ध गायिका गायत्री शेलार, ढोलकी सम्राट पखम पमकजी पंचरस लोणीकर, वाजंत्री ताफा आदी कलाकारांनी अण्णाभाऊंच्या जीवनावरील गाणी सादर करून कार्यक्रमाची रंगत वाढवली. यावेळी या कार्यक्रमाच्या निमित्ताने कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते प्राचार्य पांडुरंग गायकवाड यांनी आपल्या अस्सल लिखित व ओघवत्या वाणीने अण्णाभाऊ साठे यांच्या चरित्रावर व्याख्यान देत उपस्थितांची मने जिंकली. या कार्यक्रमाच्या निमित्ताने नवनाथ शेठ भागवत नवउद्योजक पुरस्कार, अमोल अंकुश सामाजिक योगदान पुरस्कार, नरेश पंचरास सनई सम्राट पुरस्कार, शाहीर ठकसेन शिंदे शाहिरी पुरस्कार, दादाभाऊ आल्हाट सनई सम्राट पुरस्कार, भगवान काशीद आदर्श शिक्षक पुरस्कार, शांताराम डोंगरे आदर्श शिक्षक पुरस्कार, सामाजिक योगदान पुरस्कार आशिष दुर्गे आदी मान्यवरांना अण्णाभाऊ साठे पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. त्यानंतर उपस्थित तमाम महिलांना भेट म्हणून साडी वितरण करण्यात आली. तदनंतर चविष्ट भोजन समारंभाने कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमाच्या निमित्ताने किरण कुमार ढवळीपूर, संजय महाडिक, ज्येष्ठ कलावंत शाहीर लक्ष्मण लोखंडे पारुंडेकर, हलगी सम्राट एकनाथ आल्हाट, सुनील आल्हाट, महादेव खुडे, मनोहर वायकर, सचिन लोखंडे, विठ्ठल परदेशी आदी समाजबांधव उपस्थित होते. यावेळी महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी कार्यक्रमाचे आयोजन काशीनाथ आल्हाट सर यांनी उत्तम प्रकारे केले. त्याबद्दल त्यांचे सर्व मान्यवरांनी अभिनंदन आणि कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संस्थेचे संचालक साईनाथ कनिंगध्वज सर व आभार अमित आल्हाट यांनी मानले. सिटी इंडिया न्यूजसाठी शिरूर तालुका प्रतिनिधी शकील मनियार.
तरी बोलवतंय, ऐकायला बोलवतंय, पाहायला बोलवतंय, यामध्ये फार आनंद वाटला. खरं तर आल्हाट सर तब्येत फारशी बरी नव्हती. नुकताच कर्नाटकामध्ये जाऊन नॅकच्या टीमवर आलोय. नॅक म्हणजे कॉलेजचं राष्ट्रीय पातळीवरलं मूल्यांकन असतं. त्या मूल्यांकनामधून आलो, बाय रोड गेलो, बाय कार आलो, थोडंसं धाडस केलं आणि थोडीशी तब्येत नादुरुस्त झाली, पण बोलण्यासारखी परिस्थिती आहे याची मला जाणीव झाली आणि तेव्हाच सरांना मी शब्द दिला, सर मी निश्चित येतो आहे. खरं तर मला बोलवलं त्याबद्दल मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो. त्याचबरोबर ज्या ज्या मंडळींचे सत्कार या ठिकाणी झाले, सर्व सत्कार मूर्तींचं, कलाकारांचं मी मनापासून कौतुक करतो, त्यांचं धन्यवाद देतो. आणि विशेषतः आल्हाट सर आणि त्यांचे सगळे सहकारी यांचे सुद्धा मी मनापासून कौतुक करतो. त्याचं कारण असं आहे की अत्यंत उपक्रम स्तुत्य असा उपक्रमाचं आयोजन आल्हाट सर तुम्ही केलेलं आहे. विविध क्षेत्रामध्ये ज्यांनी ज्यांनी उल्लेखनीय कार्य केलंय, खरं तर यांच्या पाठीवर कुणीतरी शाबासकीची थाप दिली पाहिजे. मग तुम्ही शाल दिला, बुके दिला की काय फूल दिलं, हा भाग महत्वाचा नाही, पण तुम्ही त्यांच्या कलेची दाद दिलेली आहे, कलेचं कौतुक केलेलं आहे. गरीब महिलांना तुम्ही साड्या वाटताय, हे माझ्यासारख्याला फार कौतुकाचं काम आहे. आणि हे करत असताना ही सामाजिक बांधिलकीचं भांड जे आहे ते भांड तुमच्या ठाई आहे, याचं विशेष मला कौतुक वाटतं. आणि म्हणून सुरुवातीलाच मी तुम्हाला धन्यवाद देतो. त्याचबरोबर महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, कर्मवीर भाऊराव पाटील, क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्वांच्या स्मृतीला मी मनापासून वंदन करतो. मी सुरुवातीलाच म्हणाल्याप्रमाणे मी फार काही बोलणार नाही, बोलून आपला वेळ घेणार नाही.
पण काहीतरी आलोय म्हणजे अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी धरिता परी आवरेन संतांनी म्हटलंय. संतांचा तुम्ही या कलाकार मंडळींनी उल्लेख केला. खरं तर मला तो वारसा लाभलेला आहे. पण ही सामाजिक बांधिलकीची जाणीव या मंडळींना आहे. आणि काम करत असताना मी रस्त्यानंच येत असताना आल्हाट सरांना म्हणालो, सर लोकांचा त्रास होतो बरं का सामाजिक काम करत असताना. अहो तुम्ही एवढा मोठा कार्यक्रम केला, साधं मला फूल सुद्धा दिलं नाही, साधा मला बुके सुद्धा दिलं नाही, अहो माझं नाव तरी किमान घ्यायचं. अशा प्रकारचे संयोजक मंडळींना खूप ऐकून घ्यावं लागतं. पण ही आपल्या कामाची पावती आहे असं मला वाटतं आल्हाट सर. आपल्यावर कुणीतरी चार टीकाकार आहेत, आपलं कौतुक करतायत त्या निमित्तानं असं आपण समजायला हरकत नाही. खरं तर मी अण्णाभाऊ साठेंच्या बद्दल बोलणार आहे. महाराष्ट्रभर एक ऑगस्टला अण्णाभाऊ साठेंची जयंती साजरी केली जाते. पण अण्णाभाऊ साठेंची जयंती साजरी करत असताना खरं तर आल्हाट सर अनेक वर्ष मी अनेक कार्यक्रमांना जातो. छत्तीस वर्षाच्या सेवेनंतर सेवानिवृत्त झालो. पण जिथे गेल्यावर अण्णाभाऊ साठेच आम्हाला समजलेले नसतात. फक्त अण्णाभाऊ साठे आमचे आहेत एवढंच आम्हाला माहित आहे. मग कोण अण्णाभाऊ साठे? ते वाटेगावला जन्मले एवढंच माहिती. मग शाहीर अण्णाभाऊ साठे, त्याच्या पुढे काय आहे हे मात्र आम्हाला माहीत नसतं. आणि म्हणून सोप्या भाषेमध्ये थोड्या शब्दामध्ये मी आपल्याला समजून देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि म्हणून माझा